मला आठवतं की यशवंतरावजीसुद्धा लेखकांच्या विषयी फार टची होते. यशवंतराव खूप वाचायचे, की केवळ ते मराठीच वाचत नसत, इंग्लिश वाचत असत, हिंदी वाचत असत. तर आम्ही ते त्यावेळेस ऑब्झर्व करत असो त्यांना. मागासवर्गीय मुलांना शिक्षण दिलं पाहिजे याच्या बाबतीत ते अतिशय अग्रेसर होते. शरद पवार हे खूप भाग्यवान आहेत, त्यांचा सहवास त्यांना मिळाला. मी भाग्यवान समजतो. त्यांनी लिहिलेलं त्यांचं आत्मचरित्र Krushnakath ते माझ्याच हस्ते प्रकाशन झालं. पहिल्यांदा ज्यावेळेस मी तिकीट मागायला गेलो तर त्यावेळेस त्यांनी मला प्रश्न विचारला होता की काँग्रेसमध्ये काम करणार का? मी म्हटलं म्हणून तर साहेब मी नोकरी सोडली.
मी यशवंतराव बलवंतराव चव्हाण.
माझी पहिली भेट चव्हाण साहेबांच्या बरोबर झाली ती मी जेव्हा असेंब्लीमध्ये तिकीट मागायला गेलो, उमेदवारी मागायला गेलो, त्यावेळेस त्यांच्या रिवेरा ह्या बंगल्यावर चर्चगेटच्या तिथं ते राहत होते, तिथं झाली. ती किरकोळ अशी एक दोन चार मिनिटाची झाली. मी सब इन्स्पेक्टर म्हणून होतो, तो राजीनामा देऊन मी आलो होतो आणि काँग्रेसमध्ये जॉईन झालेलो होतो. करमाळा हे नंतरच्या स्टेजमध्ये झालं, पण त्याच्या अगोदर Congress Forum for Socialist Action ही एक तरुणांची एक क्रांतिकारी अशा काँग्रेसमधली संस्था होती. त्याच्यामध्ये सगळे मोहन धारिया वगैरे असे सगळे, प्रभाकर कुंटे, शरदचंद्रजी पवार असे सगळे लोक होते. त्यात मीही जॉईन झालो होतो आणि काम करत होतो त्याच्यात. तर काही सुरुवातीला मी सब इन्स्पेक्टरची नोकरी सोडल्यानंतर माझी तशी काय राजकारणातल्या लोकांची जवळीक नव्हती, पण नंतरच्या काळामध्ये थोडं थोडं होत गेली. पण यशवंतराव चव्हाणांच्या बरोबर पहिल्यांदा ज्यावेळेस मी तिकीट मागायला गेलो रिवेरामध्ये, तर त्यावेळेस त्यांनी मला प्रश्न विचारला होता की काँग्रेसमध्ये काम करणार का? मी म्हटलं, म्हणून तर साहेब मी नोकरी सोडली. ठीक आहे म्हणाले ते. आणि पुढे माझं तिकीट रिकमेंड केलं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीमधून, पण ते दिल्लीला बदललं गेलं आणि तो मला पहिलाच दणका होता. तर मी काय नाराज झालेलो नव्हतो, पण मी काँग्रेसवाल्यांशी संपर्क ठेवलेला होता, विशेषतः शरदचंद्रजी पवार वगैरे. आणि शरदचंद्रजी पवारांच्यामुळे यशवंतरावांच्या बरोबर भेटण्याची अनेकदा संधी मला मिळाली. तर जेव्हा दुसऱ्यांदा तिकीट मला देण्यात आलं त्यावेळेस मी दिल्लीला त्यांच्या बंगल्यावर देखील भेटलेलो होतो त्यांना. तेव्हा तर मला तिकीट मिळालं होतं. आणि पण यशवंतराव चव्हाणांच्याकडे मी एक देशामधला फार मोठा नेता म्हणून मी बघत होतो आणि माझ्या मनावर त्यांच्या विचाराचा खूप पगडा होता. त्यातल्या त्यात ते समाजवादी विचाराचे होते आणि गरिबांच्या कल्याणाकरता म्हणून ते काम करत असत. त्यांचं त्यांचे वडील हे बेलीफ होते आणि एक बेलिफाचा मुलगा एवढा मोठा होतो, त्याचं एक मला मोठं ॲट्रॅक्शन होतं. पण मी जसं जसं त्यांच्याविषयी वाचत गेलो, ते जसं वाचन करायचे खूप मोठं, त्याचबरोबर ते रॉईस्ट होते विचाराने. लेफ्टिस्ट विचारसरणीमध्ये रॉईस्ट ह्याला खूप मान्यता आहे आणि त्याच्यामुळं गरिबांच्याकरता राजकारण केलं पाहिजे अशी भूमिका ते नेहमीच घेत असत. यशवंतराव खूप वाचायचे की केवळ ते मराठीच वाचत नसत, तर इंग्लिश वाचत असत, हिंदी वाचत असत आणि तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी ह्यांच्यासारख्या विद्वानांच्याकडून देखील ते सातत्यानं माहिती घेत असत, विशेषतः मराठी वाङ्मयाच्या विषयी, मराठी इतिहासाच्या विषयी. आणि महाराष्ट्रातले त्या काळचे सगळे प्रतिथयश लेखक त्यांच्या अतिशय जवळचे होते. अनंत काणेकर त्यांच्या जवळचे होते, गदिमा तर फार जवळचेच होते ते. तर अशांच्या बरोबर त्यांच्या बैठका होत असायच्या आणि त्यांचा मराठीवरचा प्रभाव त्यांच्यावर होता. तर आम्ही ते त्यावेळेस ऑब्झर्व करत असू, त्यांना बघत असू आणि आम्ही त्यांच्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न करत असू. आणि यशवंतरावांचा विचार हा गरिबांच्या करता होता, शिक्षणाच्या करता होता, त्याची शेतकऱ्यांच्या करता होता. विशेषतः शेतीमध्ये नवीन प्रगती झाली पाहिजे, संशोधन झालं पाहिजे या मताचे ते होते. तसंच ह्या मागासवर्गीय मुलांना शिक्षण दिलं पाहिजे याच्या बाबतीत ते अतिशय अग्रेसर होते आणि त्याचा तर माझ्या मनावर खूप परिणाम झालेला होता. म्हणून मी मुख्यमंत्री झाल्यानंतर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परदेशात जाण्याची अडचण झालेली होती, पैसे नव्हते, म्हणून मी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दलितांना त्या स्कॉलरशिप सुरू केली आणि पहिल्या वर्षी ती पंचवीस लोकांना स्कॉलरशिप सुरू केली. नंतर आता ते कंटिन्यू आहे. तर त्या यशवंतरावांच्या विचारातून आमची ती प्रगती झालेली. नाही, सोलापूर म्हणजे दुष्काळी भाग म्हणून त्यांना माहितीच होतं, साताऱ्यापासून ते जवळ असणारा भाग, आणि त्यामुळं सोलापूर जिल्ह्यामधले जे नेते होते नामदेवराव जगतापांच्यासारखा, त्यांना ते जास्त शिकलेले नव्हते, परंतु त्यांना वाढवण्याचं काम त्यांनी केलं आणि ग्रामीण लीडरशिप ती उभी केली. ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, जिल्हा अध्यक्ष झाले काँग्रेसचे. तर असं सोलापूरला तर उजनी धरणाचा फार मोठा त्यांचा इतिहास आहे की सोलापूर हे दुष्काळी असल्यामुळं त्या विभागात, तसं कराड वगैरे जर बघितलं तर तिकडं डोंगरचा वनराई वगैरे आहे, पण तिथं धरणं झालेली आहेत. इथं पठारावर गाव असलेलं, इथं काही नाही, म्हणून ते त्यांनी करमाळ्याच्या ठिकाणी हे धरण बांधण्याचा निर्णय घेतला. ते मोठं कौतुकास्पद आहे त्यावेळेस आणि हे सगळ्यात मोठं धरण. यशवंतरावांच्या बरोबर मी बऱ्याच वेळेस लेखकांच्या विषयी मी त्यांच्याबरोबर जाय जायचा विचार करायचा, प्रवासामध्ये सुद्धा त्यांच्याबरोबर बोलायचा. मला आठवतं की यशवंतरावजी सुद्धा आपल्या लेखकांच्या विषयी फार टची होते. आपल्या हातकणंगलेकर हातकणंगलेकर ते आजारी होते, तर त्यांनी मला दिल्लीवरून फोन करून सांगितलं की सुशील, ते हातकणंगलेकर आजारी आहेत, त्यांना जरा तू बघून ये आणि काय लागलं तर जरा बघा त्यांचं शासनातर्फे. एवढी त्यांना आठवण राहायची. तर ते साहित्याच्या विषयी शेवटचा काळ तसं जर बघितलं तर एवढं वैभव त्यांनी काँग्रेसमध्ये बघितलं यशवंतराव चव्हाणांनी, पण शेवटी हातातून सत्ता निघून गेली आणि थोडीशी सत्तेच्या बाहेर ते गेले आणि त्याच्यामुळे त्यांना दिल्लीने सुद्धा काही ठीक वागवलं नाही आणि त्यामुळे ते आयसोलेटेड एकले पडत गेले. पण महाराष्ट्रातली जनता त्यांच्याबरोबर शेवटपर्यंत राहिली. त्यांच्या मृत्यूला तर एवढी प्रचंड गर्दी होती की त्याचं वर्णन सांगता येत नाही. तर असा हा सत्तेवर नसलेला नेता, त्याच्या प्रेतयात्रेला लाखोंची गर्दी होती, हे बघून मलाही देखील खूप आश्चर्य वाटलं. आणि यशवंतरावांचा विचार हा महाराष्ट्र कधी विसरू शकणार नाही. त्यांनी विशेष विशेषतः गरिबांच्या विषयी घेतलेले निर्णय, बारावीचा जिल्हा परिषदेमधल्या शाळेच्यासाठी मुलांच्याकरता शिक्षणाची जी फी त्याच्यामध्ये त्यांनी सरकारला भरायला लावली, तर ते अतिशय महत्त्वाचं. ती मुलं शिकली पाहिजेत आणि ती शिक्षणाची सोय त्यांनी करून दिली, हे अतिशय महत्त्वाचं होतं. यशवंत विचार म्हणजे हाच आहे की गरिबांच्या करता म्हणून तुम्ही काम केलं पाहिजे, तरुणांनी साहित्य वाचलं पाहिजे, ते साहित्य वाचल्याने ज्ञान होतं हे त्यांनी सांगितलं आणि शक्यतो लोकांच्या मदतीला आलं पाहिजे ही त्यांची नीती होती. खरं म्हणजे आम्ही जास्त त्यांच्याशी बोलत नव्हतो, आम्ही ऑब्झर्वच करायचे. विद्यार्थी हेडमास्तर शाळेचे कसे असतात तसा विद्यार्थी लांबूनच ऑब्झर्व करायचा, आम्ही ते काम करत असत. पण त्यांचं कर्तृत्व, वक्तृत्व, त्यांचं वागणं बोलणं हे मी ऑब्झर्व करत असे आणि ते जवळजवळ मी माझ्या अंमलात कार्य कार्यामध्ये अंमलात आणण्याचा प्रयत्न केला. त्यांची आजही माझी माझ्यावर छाप आहे. एकीकडे पंडित जवाहरलाल नेहरूंना सांभाळायचं, पार्टी सांभाळायची आणि दुसरीकडून महाराष्ट्रातल्या जनतेलाही सांभाळायचं, त्याच्यातला विरोधी पक्ष आहे त्यांनाही योग्य तऱ्हेनं मार्गदर्शन करायचं. अशा तऱ्हेनं यशवंतरावांचा पिंड घडलेला आहे आणि तेच आम्ही फॉलो करण्याचा प्रयत्न करतो. दोघेही स्वातंत्र्य सेनानी, वसंतदादा आणि यशवंतराव चव्हाण, आणि दोघांचाही जिल्हा त्यावेळेचा एकच असणारा जिल्हा, परंतु दादाही थोर स्वातंत्र्य सेनानी होते. यशवंतरावजी पुढे गेले आणि जरी पुढे गेले असले तरी वसंतदादा पाटलांच्यावर त्यांचं लक्ष होतं आणि अतिशय प्रेमळपणानं महाराष्ट्र उभा करण्याचं काम वसंतदादा पाटलांनी केलं आणि ही जोडी महाराष्ट्राची वसंतदादा पाटील आणि यशवंतराव चव्हाण हे दोघांची जोडी महाराष्ट्राला उभी करण्यामध्ये फार मोठं योगदान आहे, ते आम्ही कधी विसरू शकणार नाही. मी भाग्यवान समजतो की त्यांनी लिहिलेलं त्यांचं आत्मचरित्र Krushnakath ह्याचं त्या कराडचे नगराध्यक्ष होते पी डी पाटील, म्हणून त्यांनी मला आमंत्रित केलं ते प्रकाशन करण्याकरता, म्हणून ते माझ्याच हस्ते प्रकाशन झालं आणि ते सकाळी अकरा वाजता मी तिथं पुस्तकाचं प्रकाशन केलं आणि तिथून मी बारा वाजता कराडवरून निघालो, मुंबईला आलो, कारण माझं महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये बजेट मांडणी करायची होती. तर ते मी भाषण केलं, थोडंच केलं, जास्त नाही, पण यशवंतरावांनी समाजवादी विचारसरणीतून महाराष्ट्र कसा घडवला आणि तो घडवत असताना समाजामधले जे छोटे छोटे वर वर्गातले लोक आहेत त्यांना माणूस म्हणून उभं करण्याचं काम केलं, असं मी त्या ठिकाणी बरं अशा एक आणखी दोन तीन उदाहरणं दिली. आम आमच्या सोलापूरच्या नामदेवराव चौ जगताप यांच्यासारखा नेता उभा केला हे मी ते सांगितलं. त्याच्यानंतर मला संध्याकाळी मी मुंबईला गेलो, त्यावेळेस चव्हाण साहेबांचा फोन आला मला की अरे सुशील, तू फार चांगलं बोललास म्हणून. मी धन्य झालो त्या ठिकाणी खरं म्हणजे, की मला त्यांनी सांगितलं म्हणून त्या नगराध्यक्षांनी.
तर असे चव्हाण साहेब एन्करेज करायचे नवीन लोकांना. तर त्यांच्यातला हा गुण होता. नंतरच्या काळामध्ये देखील ते सत्तेवर नसताना मी एक त्यांच्याबरोबर एक दोन वेळेस प्रवासातही गेलो होतो. तर तेही गोष्टी सांगायचे जुन्या जमान्यातले आणि त्याच्यातून आम्ही बोध घेण्याचं काम केलं. पण आज तसे लोक नाही आहेत कुठे. शरद पवार हे खूप भाग्यवान आहेत, त्यांचा सहवास त्यांना मिळाला आणि त्यांना मोठं करण्यामध्ये त्यांचा खूप मोठा हात आहे.